नमस्कार, मराठी कट्टावर आपले स्वागत आहे. जगातील सर्वात मोठं वाळवंट म्हटलं की आपल्याला डोळ्यासमोर सहारा वाळवंट येते. पण खरी गोष्ट अशी आहे की पृथ्वीवरील सर्वात मोठे वाळवंट म्हणजे अंटार्क्टिका. हो, हे वाळवंट वाळूचं नाही तर हे वाळवंट आहे बर्फाचं. अंटार्क्टिकाचं क्षेत्रफळ तब्बल एक कोटी बेचाळीस लाख चौरस किलोमीटर एवढं आहे. म्हणजेच भारताच्या जवळपास पंचेचाळीस पट मोठं. येथे वर्षभर बर्फाच्छादन असते. थंडी एवढी तीव्र असते की येथे तापमान कधी कधी मायनस नव्वद डिग्री अंश सेल्सिअसपर्यंत घसरतं. हे पृथ्वीवरील सर्वात थंड ठिकाण आहे. वाळवंट म्हणजे जिथे पर्जन्य खूप कमी पडतो. अंटार्क्टिकामध्ये वर्षभरात फक्त पाच सेंटीमीटरपेक्षा कमी पाऊस पडतो. त्यामुळे ते जगातील सर्वात कोरडं वाळवंट ठरतं. कठोर हवामान असूनही अंटार्क्टिका हे अनेक जीवाचं घर आहे. पेंग्विन, सील, व्हेल आणि असंख्य सागरी जीव इथे जीवन जगतात. बर्फाखाली दडलेल्या समुद्रात अजून कित्येक अज्ञात प्रजाती असल्याचा अंदाज आहे. आज अंटार्क्टिका आपल्या भविष्यासाठी सर्वात महत्त्वाचा प्रदेश ठरत आहे, कारण इथला बर्फ हळूहळू वितळतोय. शास्त्रज्ञांच्या मते जर इथलं संपूर्ण बर्फ वितळलं तर समुद्रसपाटीची पाण्याची पातळी तब्बल अठ्ठावन्न मीटरपर्यंत वाढेल. म्हणजे जगातील अनेक किनारी शहरे आणि देश पाण्याखाली जातील. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात जगाला मोठी खबरदारी मिळाली. अंटार्क्टिकाच्या वरच्या वातावरणात तयार झालं ओझोन थराचं भोक. तेव्हापासून शास्त्रज्ञ सतत इथे संशोधन करत आहेत. हवामान बदल, प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग याबद्दल बहुतेक महत्त्वाची माहिती अंटार्क्टिकामधून मिळते. आज अंटार्क्टिकामध्ये अनेक देशांनी संशोधन केंद्रे उभारली आहेत. उन्हाळ्यात सुमारे पाच हजार वैज्ञानिक आणि संशोधक इथे काम करतात, तर हिवाळ्यात हा आकडा फक्त काही शेकड्यांपर्यंत घटतो. अंटार्क्टिका हे फक्त बर्फाचं वाळवंट नाही, तर पृथ्वीच्या भविष्यासाठी एक आरसा आहे. हवामान बदल, समुद्रसपाटी आणि निसर्गाचा समतोल या सगळ्याचं उत्तर अंटार्क्टिकामध्ये दडलं आहे. म्हणूनच हे वाळवंट म्हणजे निसर्गाचं अद्भुत रहस्य आणि जगासाठी चेतावणी आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.